कोणी मला मुंब्राचा इथं नकोय, बांगलादेशी एक पण नकोय. अरे लायसन्स असतं तर काढलं असतं का त्याने? काढलं असतं का? हे किती वाढवलेले आहेत ते सगळे तोडायचं. मग संपलं ना. Who are you to decide?
Mulund पश्चिमेकडील रेल्वे स्थानक परिसरात भाजप नेते किरीट सोमय्या यांनी फेरीवाल्यांच्या प्रश्नावरून पालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरले. या ठिकाणी दुकानदारांकडून देखील रस्त्यांवर आपले स्टॉल थाटले जात आहेत. त्यांच्यावर तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना किरीट सोमय्या यांनी पालिका अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यासोबतच बांगलादेशी फेरीवाल्यांवर देखील पोलीस आणि पालिका प्रशासनाकडून कार्यवाही केली जावी अशी मागणी केली आहे.
मुलुंड पश्चिम मध्ये पण ज्या पद्धतीने मुंब्रांचे भाई, माफियांचे गुंडे इथल्या स्थानिक फेरीवाल्यावर दहशत माजवून जो कब्जा केलाय, यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आहेत. मागच्या वेळी मी आलो होतो, इथे नमाज पडत होते रस्त्यावर, येण्या जाण्याचा पाथवेवर. हे सगळ्या अनधिकृत फेरीवालावर कारवाई केली जाणार. महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी उपस्थित आहेत. आमचे तिन्ही नगरसेवक समिता कांबळे, प्रकाश गंगाधरे, नील सोमय्या पण उपस्थित आहेत. आज एक पण फेरीवाला दिसत नाही आणि म्हणून मी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे, अधिकृत असतं तर भांडत आला असता. आता खोटे डॉक्युमेंट पॉलिटिकल पार्टीच्या नेत्यांनी पण दाखवलं ना, माझ्या पक्षाच्या नेत्यांनी पूर्ण चेक करावे लागणार. एक पण अनधिकृत फेरीवाला जे मुंब्रा बांगलादेशी गँग इथे राहू शकणार नाही, हे मुलुंडकरांना मी विश्वास देण्याचा माझा संकल्प आहे. चला.
किरीट सोमय्यांच्या एंट्रीमुळे फेरीवाल्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.